मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापसाचे बाजारभाव माहिती करून घेणार आहोत. यामध्ये अनेक ठिकाणचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर Krushi pradhan यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा दिनांक अगोदर जाणून घेऊया, अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस. तर यामध्ये आपल्याला पहिल्यात पहिली अमरावतीमध्ये सात हजार पन्नास रुपये ते सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. राळेगावमध्ये सहा हजार नऊशे रुपये ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. भद्रावतीमध्ये सहा हजार तीनशे रुपये ते सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. मोरेगावमध्ये सात हजार एकशे बहात्तर रुपये ते सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. अकोलामध्ये सात हजार चारशे एकवीस रुपये ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. उमरखेडमध्ये सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव मिळाला. काटोळमध्ये सहा हजार सातशे रुपये ते सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. बार्शी टाकळीमध्ये सात हजार चारशे एकवीस रुपये ते सात हजार चारशे एकवीस रुपयाचाच बाजारभाव कापसाला मिळाला. फुलगावमध्ये सहा हजार चारशे रुपये ते सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, अजून जाणून घेऊया पुढील बाजारभाव. तर इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच अकोला बोरगाव मंजूमध्ये सात हजार एकशे पन्नास रुपये ते सात हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. उमरखेडमध्ये सहा हजार आठशे रुपये ते सात हजार रुपये भाव मिळाला. देऊळगाव राजामध्ये सहा हजार नऊशे पन्नास रुपये ते सात हजार एकशे नव्वद रुपये भाव मिळाला. वरोरामध्ये सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळाला. वरोरा शेगावमध्ये पाच सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. मारेगावमध्ये सहा हजार आठशे पन्नास रुपये ते सात हजार पन्नास रुपये भाव मिळाला. हिंगणामध्ये सहा हजार सातशे पन्नास रुपये ते सत्तर सात हजार एकसष्ट रुपये असा भाव मिळाला. शिंदीशेलूमध्ये सात हजार पन्नास रुपये ते सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. हिंगणघाटमध्ये सहा हजार नऊशे रुपये ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव. पुलगावमध्ये सहा हजार पाचशे रुपये ते सात हजार दोनशे एकसष्ट रुपये भाव मिळाला. पाथर्डीमध्ये सहा हजार आठशे रुपये ते सात हजार शंभर रुपये भाव मिळाला. नरखेडमध्ये सात हजार चारशे रुपये ते सात हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटलला. किनवटमध्ये साठ रुपये पन्नास पैसे प्रति किलोला भाव मिळाला. सावनेरमध्ये सा पासष्ट रुपये प्रति किलोला भाव मिळाला. महागावमध्ये अडुसष्ट रुपये असा प्रति किलोला भाव कापसाला मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, अजून जाणून घ्या पुढील कापसाचे बाजारभाव. इथपर्यंत आलाच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. समुद्रपूरमध्ये प्रति किलोला सत्याहत्तर रुपये भाव मिळाला. बारामतीमध्ये पंचेचाळीस पॉईंट एक्कावन्न रुपये असा प्रति किलोला भाव मिळाला. वर्धामध्ये सत्तर रुपये पन्नास पैसे असा भाव प्रति किलो कापसाला. अकोटमध्ये प्रति किलो ब्याऐंशी रुपये असा भाव मिळाला. अमरावतीमध्ये सत्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी रुपये प्रति किलोला भाव मिळाला. हिंगणघाटमध्ये सत्तर रुपये प्रति किलो कापसाला भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. असेच रोजचे रोज नवीन नवीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी माहिती येत राहील. आमच्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत Soybean, Tur, इतर भुसार मालाचे सुद्धा अपडेट ह्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.